आणि यावरच अधिक बोलण्यासाठी आपचे नेते मुकुंद किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मुकुंदजी, न्यूज 18 लोकमत मध्ये आपलं स्वागत आहे. हिंदीच्या मुद्द्यावरून राज ठाकरे आक्रमक झालेले आहेत, आपली प्रतिक्रिया?
नमस्कार. हे पूर्णपणे शुद्ध ही फसवणूक आहे. शब्दछल करून म्हणजे दादा भुसेंना खरं तर हा विषय समजतो की नाही अशी आम्हाला शंका आहे, कारण स्वतःच त्यांनी एकदा विधान केलं की त्रिभाषा सूत्र पहिलीपासून वापरलं जाणार नाही. कारण हे असं आहे की म्हणजे एका अर्थाने पर्याय नाही, असा नाईलाज तो त्या इलाज असं आपण जसं म्हणतो तशा पद्धतीची परिस्थिती निर्माण करण्याचं धोरण दादा भुसे त्यांचं सरकार आणि मुख्य म्हणजे हे दिल्ली आणि युपीकडचे जे जायरान पट्टा आहे त्यांच्या सोयीसाठी, त्यांच्या वर्चस्वासाठीची ही सोय केली जाते. त्यामुळे आमचा पूर्णपणे याला विरोध आहे. आणि त्रिभाषा सूत्र पहिलीपासून राबवू नये, ते पूर्वीप्रमाणे पाचवीपासून राबावं ही आमची आग्रहाची मागणी आहे. आम आदमी पार्टी तसंच आप पालक युनियन हे सगळे पालक रस्त्यावर उतरून याचा विरोध निश्चित करतील.
मुकुंदजी, हा सरकारचा पळपुटेपणा आहे किंवा कुठेतरी पळवाट काढण्यात येते असं वाटतंय?
याच्यामध्ये खरं तर भाषा तज्ञ किंवा या अभ्यासकांना विचारून हा प्रश्न सोडवायला पाहिजे होता, परंतु असं न करता प्रशासकीय दबाव असावा याच्या मागे आणि त्यामुळे या पद्धतीची धोरणं जी प्रशासकीय व्यवस्थेसाठी आणि भाजपच्या एकूण राजकारणासाठी सोयीची धोरणे राबवण्याचं हे एक षडयंत्र असं आहे असा आमचा आरोप आहे.
ठीक आहे मुकुंदजी, आपला मुद्दा लक्षात आला. धन्यवाद न्यूज 18 लोकमतशी संवाद साधण्यासाठी.